पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणाचा निकाल आला आहे. यातील मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. कुरुंदकर हा पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी होता. त्याने त्याच्या अनुभवाचा फायदा घेत हे प्रकरण कमकुवत करण्याचा प्रयत्न केला होता. यातील कुंदन भंडारी आणि फळणीकर या दोन आरोपींना 7 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
संघर्षाची पहिली लढाई जिंकलेली आहे. समोर बघा, संघर्षाची पहिली लढाई जिंकलेली आहे. त्यामध्ये आपलं योगदान खूप मोठं आहे माध्यमांचं. त्याच्यानंतर जे असेल ते वकील साहेबांचं आहे, अल्फान्सो मॅमचं आहे. आजच्या निकालावरती आम्ही पहिली स्टेप जिंकलेला आहे, पण काही निकालामध्ये त्रुटी आहेत. त्या त्रुटीमध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत आणि त्याबाबत शासनानं ह्यात अपील करावी ही माझी मागणी आहे. पण शासन अपील करेल का नाही करेल माहीत नाही मला. पण मी एक पती म्हणून किंवा सुचीचा वडील म्हणून तिच्या आईला न्याय देण्यासाठी यामध्ये हायकोर्टला अपील करणार. यामधले जे पहिले तपास अधिकारी, पहिले ते शेवटचे, म्हणजे पहिले पोपोरे पासून ते निलेश राऊत पर्यंत या सगळ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी हायकोर्टला स्वतंत्र रिट पिटिशन दाखल करणार. दुसरी गोष्ट, ह्यामध्ये 428 खाली जे या आरोपीला जन्मठेप झाला त्यामध्ये त्याला जे संधी मिळणार आहे, सवलत मिळणार आहे, त्या विरोधात सुद्धा मी अपील दाखल करणार आहे. कारण मी ह्यामध्ये शेवटच्या तपास अधिकाऱ्याबाबतीत जाणीवपूर्वक बोलतो. कारण असं आहे की त्यांनी ह्या चार्जशीटमध्ये काही पेपर हे जाणीवपूर्वक जोडलेले नाहीत. कारण तपासाच्या प्रत्येक दिवशी मी इथं आलेलो आहे आणि त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आज जरी माध्यमांसमोर काही जण प्रतिक्रिया द्यायला येत असतील तरी तो तो त्यांचा अधिकार आहे. पण हे जे तपास अधिकारी अल्फान्सो मॅम असतील किंवा त्यांची टीम असेल, नवी मुंबई क्राईम ब्रँचचे इतर अधिकारी पण आहेत जे की ह्यामध्ये कॉन्स्टेबल पासून PSI असतील, API असतील, यांनीही खूप योगदान दिले. पण जे वरिष्ठ आहेत, जे हेमंत नगराळ्याचे चाटुगिरी करत होते, हेमंत नगराळ्याच्या सांगण्याने हे सगळं करत होते आणि हेमंत नगराळ्यांच्या ह्या सगळ्या त्या लूज फॉल्समुळं यामध्ये थोडासा आम्हाला पुरावा गोळा करायला वेळ लागला. पण जे होते त्या पुराव्याची शिकस्त करण्यामध्ये घरत साहेबांनी ही पराकाष्ठा केली. आम्ही त्यांचं अभिनंदन हे कोल्हापुरी फेटा बांधून करावं ही आमची इच्छा होती. त्यांनी ते मान दिला आणि तो आमचा फेटा बांधला. आम्ही कोल्हापूरकर, हातकणंगलेकर या दोन जोडगुळींचं, हे दोन अनमोल रतन आहेत अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये, जे आम्हाला न्याय देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा आम्ही हा सत्कार करतो.
अंतिम सुनावणी आज आहे, काय तुम्हाला अपेक्षित आहे?
आज आता एक गोष्ट निश्चित आहे की जन्मठेप किंवा फाशी या दोनपैकी कोणते निर्णय न्यायालय देते ते आज आपण बघूया. आणि बाकी दोघांना जो पुरावा नष्ट केल्याबद्दल त्यांच्यावर जे आरोप सिद्ध झालेले आहेत त्यामुळे त्यांना किती शिक्षा मिळते हे देखील एक महत्त्वाचा फॅक्टर ठरेल, कारण न्यायालयाने सांगितले की जी शिक्षा मुख्य आरोपीला होईल त्याच्या अनुषंगाने त्यांच्या शिक्षेची म्हणजे मुदत पण ठरवली जाईल. तर बघूया मग काय होते.
तर तुमची मागणी आहे, म्हणजे कुटुंबाची मागणी आहे, तुमची मागणी आहे की कृतीला क्रूर प्रकारे ही हत्या करणाऱ्या लोकांना फाशी शिक्षा व्हावी वगैरे.
हो, कारण सर्वोच्च न्यायालयाचे जे दाखले आहेत त्याप्रमाणे एखाद्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करणं, त्याला मारून तुकडे करून ते फेकून देणं, पुरावा नष्ट करणं, हे सगळं दुर्मिळातलं दुर्मिळ केस म्हणजे रेअरेस्ट ऑफ रेअर केसेस या सदरात जात असल्यामुळे त्याच्यासाठी फाशीची शिक्षा सांगितलेली आहे.
सर, मागच्या सुनावणीवेळी तुम्ही काही अधिकाऱ्यांची नावं कोर्टाच्या रेकॉर्डसमोर ठेवणार होतात, ज्यांनी आरोपीला मदत करण्याचा प्रयत्न केलेला होता, ते ठेवलेले आहेत का किंवा आज?
त्यामुळे हो हो हो, आरोपीला म्हणजे मी न्यायालयाला लेखी स्वरूपामध्ये ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये जाणीवपूर्वक त्रुटी ठेवल्या त्यांची नावं दिलेली आहेत. त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि या केसमध्ये जितका विलंब होईल तेवढा बघितला की आरोपी जितका त्यातनं वाचवला जाईल असे प्रयत्न ज्यांनी केले त्या सगळ्यांची नावं मी न्यायालयाला दिलेली आहेत.
सर, कोर्टाने आरोपींना काय शिक्षा दिलेली आहे?
कोर्टाने प्रमुख आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. त्याचप्रमाणे इतर त्यांनी जे गुन्हे केलेले आहेत इतर कलमांखाली, त्याखाली सुद्धा त्याला वेगवेगळ्या शिक्षा आणि प्रत्येक कलमाखाली त्याला दंडाची शिक्षा सुद्धा माननीय न्यायालयाने दिलेली आहे. साधारणपणे 7 ते 8 कलमांखाली त्याला दोषी धरण्यात आलेला आहे आणि त्याला 3,000 पासून 20,000 पर्यंत प्रत्येक कलमाखाली वेगवेगळ्या प्रकारचे दंड ठोठावण्यात आलेले आहेत. आणि इतर जे 2 आरोपी आहेत त्यांना मॅक्झिमम शिक्षा 7 वर्ष असल्यामुळे त्यांना सुद्धा मॅक्झिमम 7 वर्षाची शिक्षा दिलेली आहे.
तर अनेक वर्ष या ठिकाणी संपूर्णपणे हा खटला सुरू होता, त्यामध्ये अनेक पुरावे आहेत ते देखील सादर करण्यात ही केस आहे ती संपूर्णपणे उभी आहे. काय एक संपूर्णपणे लढा आहे तो तुम्ही दिलेला आहे?
हा परिस्थितीजन्य पुराव्यावर ही केस होती आणि त्यामुळे जे म्हटलं जातं की परिस्थितीजन्य पुरावा जेव्हा असतो त्यावेळेला जी घटनांची शृंखला असते ती आम्हाला संपूर्णपणे न्यायालयासमोर सिद्ध करावी लागते. तर त्याप्रमाणे ज्या घटना अशा होत्या की ज्या आरोपीकडे अंगुली निर्देश करत होत्या, त्याचप्रमाणे अशा काही घटना होत्या ज्यात आरोपीने स्वतःच्याच विरुद्ध ज्या गोष्टी केल्या होत्या त्याचं त्याच्याकडे काही स्पष्टीकरण नव्हतं. तर अशा प्रकारे जे शृंखलेचे जे तुकडे तुकडे आहेत ते सगळे जोडून आम्ही न्यायालयासमोर उभे केले आणि सबळ पुरावा न्यायालयासमोर आरोपीला शिक्षेकडे नेण्याचा उभा केला.
न्यायालयाने पोलीस अधिकाऱ्यांवरती देखील ताशेरे ओढलेले.
सर,
याबाबत जे आहे ते गुन्ह्याला जी अक्षम्य दिरंगाई झाली तपासाला गुन्ह्याच्या, त्याचा फायदा आरोपीला मिळालेला आहे, कारण म्हणून डेड बॉडी वगैरे सुद्धा जी मिळाली नाही. आणि या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला तिची मिसिंगची कंप्लेंट झाली त्याच्यानंतर या आरोपीचा स्पष्ट रोल दिसत होता, म्हणजे अगदी खुनाचा नाही म्हटलं तरी कुठच्या ना कुठच्या कलमाखाली यातले जे तपास अधिकारी आहेत त्या आरोपींना आज घेऊन त्यांची चौकशी करू शकत होते. आणि तशी जर आरोपीची चौकशी झाली असती तर या गुन्ह्याला तेव्हाच वाचा फुटली असती. परंतु या तपास अधिकाऱ्यांनी तसं काहीही केलं नाही, या तपासाकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे या तपासाला झळ पोचली होती. परंतु काही पुरावेच असे होते की ज्यांचं काही खंडन आरोपी करू शकत नाही, त्याच्या बळावर हा खटला उभा राहिला आणि तडीला गेला.
ऍक्च्युली हे टीम वर्क होतं. नवी मुंबईचे पण आता माझ्याबरोबर राऊत साहेब आहेत, ते पण या केसमधले IO आहेत, मी टेक्निकल IO आहे आणि नवी मुंबई क्राईम ब्रांचची पण टीम होती. आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलेलं काम आहे. त्याच्यामध्ये तपासामध्ये बऱ्याच अडचणी होत्या आणि 2 वर्षानंतर इन्व्हेस्टिगेशन चालू केल्यामुळं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी होते आणि टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन म्हणाल तर याच्यामध्ये माझा पार्ट असा होता की जे याच्यामध्ये टेक्निकल पुरावे होते ते शोधायचे होते आणि CDR, GPS location, Google timeline location, body शोधण्यासाठी केलेलं water scanning, under water investigation आणि त्याबरोबरच लँग्वेज लिंग्विस्टिक ओपिनियन अशा बऱ्याचशा टेक्निकल आम्ही डिस्कवर केलेल्या आहेत आणि मला वाटतं की त्या कोर्टाने ग्राह्य धरलेल्या आहेत आणि याच्या बाबतीत मी समाधानी आहे. याचा जेवढा तपास आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे तो 100% केलेला आहे.